निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. प्रशिक्षणार्थी IAS पूजा खेडकर यांच्या कारनाम्यांची खबर थेट पंतप्रधानांच्या कार्यालयापर्यंत पोहोचली असून पीएमओनं याबाबतचा अहवाल मागितलाय. तसेच मसुरीतील लालबहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशिक्षण अकादमीनेही राज्य सरकारला याबाबत अहवाल देण्यास सांगितलंय. दरम्यान त्यांच्या गाडीची चौकशी करण्यासाठी गेलेल्या पोलिसांनाही त्यांच्या आईनं दमदाटी केली. पूजा खेडकर यांनी अंशतः दृष्टीहीन आणि मानसिकदृष्ट्या विकलांग असल्याचं प्रमाणपत्र दिलं होतं. त्यातून त्यांना IAS परीक्षेत 821वी श्रेणी मिळून महाराष्ट्र केडर मिळालं होतं. सुरुवातीला प्रशिक्षणासाठी त्यांना भंडारा जिल्हा देण्यात आला, मात्र नाट्यमय घडामोडीनंतर पुणे देण्यात आलं. रुजू होण्यापूर्वीच त्यांनी स्वतंत्र गाडी, बंगला, दालन तसेच कर्मचाऱ्यांची मागणी केली. दालनाची व्यवस्था न केल्यानं अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांचं दालन बळकावलं. स्वतःच्या ऑडीवर लाल दिवा लावला. विविध विषयांबाबत गाजत असलेल्या IAS अधिकारी पूजा खेडकर ऑथराईज नाही मी तुम्हाला काही सांगायला असं म्हणत गुरुवारी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयात रुजू झाल्यात. परिवीक्षाधीन IAS अधिकारी म्हणून पूजा खेडकर गुरुवारी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात रुजू होणार तेव्हा पत्रकारांनी त्यांच्यावर होत असलेल्या आरोपांबाबत त्यांना छेडलं असता त्यांनी सॉरी, गव्हर्नमेंट रूलनुसार मी तुम्हाला काहीही सांगू शकत नाही असं म्हणत पदभार स्वीकारला. पूजा खेडकर यांच्याकडे मोटारीनं वाहतूक नियमभंग केल्याप्रकरणी 21,000 रुपयांचा थकीत दंड आहे. त्यामुळे मोटार वाहन अधिनियमान्वये खेडकर यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याची माहिती अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी दिली आहे. केंद्राकडून एकसदस्यीय समिती नियुक्त. परिवीक्षाधीन अधिकारी पूजा खेडकर यांच्यावर होणाऱ्या आरोपासंदर्भात चौकशी करण्यासाठी केंद्र सरकारनं कार्मिक आणि प्रशिक्षण खात्याचे अतिरिक्त सचिव यांची एकसदस्यीय समिती नियुक्ती केली आहे. समितीला 2 आठवड्यात अहवाल सादर करण्यासंदर्भात आदेश देण्यात आले आहेत. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.